रात्री सर्वजण एका हॉटेलवर थांबले. रात्रीचे जेवण आणि रात्रीचा मुक्काम त्याच हॉटेलवर असतो. हॉटेलमध्ये सर्वजण एंट्री करतात. खूप मोठे हॉटेल आणि तितकेच सुंदर डेकोरेट केलेले होते. सगळ्यांनी काउंटरला आपापल्या रूमची चावी घेतली. रूमची चावी घेऊन सगळे आपल्या रूममध्ये जातात. विनायक लॉक उघडतो आणि रूममध्ये पहिली एंट्री उषाची झाली. पूर्ण रूम गुलाबाच्या फुलांनी सजवली होती आणि बेडवर हॅपी हनीमून उषा विनायक असे गुलाबाच्या पाकळ्यांनी तयार केलेले होते. रूममध्ये सगळीकडे गुलाबाचा खूप सुंदर सुगंध पसरला होता. साईडला एक छोटा सोफासेट होता. रूम पाहून उषा लाजून गेली. आतमध्ये गेली आणि खिडकीचे पडदे बाजूला करून खिडकी उघडली तर बाहेर एक मोठी बाल्कनी होती. तिथे टेबल आणि खुर्च्या ठेवल्या होत्या. टेबलवर एक कपलची आकर्षक मूर्ती होती. मूर्तीमधले कपल एकमेकांना किस करत होते. त्यानंतर उषाची नजर समोर गेली. खूप छान नजारा दिसत होता. रात्रीचे आठ वाजताची वेळ होती. सगळीकडे लाईटचा लखलखाट. हॉटेलच्या बाजूला असलेले पाण्याचे कारंजे रंगीबेरंगी लाईटच्या प्रकाशाने चमचम करत होते. हे सगळं उषाला खूप आवडले होते. हे सर्व बघण्याच्या नादात ती स्वतःला हरवून बसली होती आणि तिच्या मागे उभा राहिलेला विनायक तिच्या चेहऱ्यावर असलेली खुशी मोबाईलमध्ये फोटो काढून जमा करत होता. ओ मॅडम, कुठे हरवला आहात? विनायक उषाला तिच्या स्वप्नातून बाहेर काढत होता. तशी उषा मागे वळली आणि विनायककडे बघू लागली. विनायकला रोमॅन्टिक वातावरण बघून उषाला मिठीत घ्यावे वाटत होते. पण उषा अजूनही कम्फर्टेबल नव्हती. कशी वाटली रूम? विनायकने उषाला विचारले. मान हलवत लाजत उषा म्हणाली, छान आहे, खूप छान. हे ऐकून विनायकचे मन तृप्त झाले. ओके, जा फ्रेश होऊन ये. सकाळपासून प्रवास करून खूप कंटाळा आला आहे. उषा फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. विनायक खिडकीजवळ जाऊन बाहेरचे सुंदर दृश्य बघत होता. उषा फ्रेश होऊन आली. उषा, ड्रेस चेंज कर. सकाळपासून त्या ड्रेसमध्ये आहेस. सकाळी दुकानामध्ये घेतलेला शॉर्ट वनपीस आहे तो घाल.
नको अहो, हाच असू द्या, तो जास्तच छोटा आहे. उषा हिरमुसले तोंड करून बोलत होती. अगं आपण हनीमूनसाठी आलो आहे म्हणून तर मुद्दाम असे ड्रेस घेतले आहेत आणि इथे तुला कोणी नावे ठेवणार नाही. तू घाल तो ड्रेस, मी आलो फ्रेश होऊन. उषा बॅगमधला ड्रेस काढते आणि अंगाला लावून आरशासमोर जाऊन बघते. तो ड्रेस तिला गुडघ्यापर्यंतच येत होता आणि तिला खूप लाज वाटत होती. तरीही तिने विनायकच्या सांगण्यावरून तो ड्रेस घातला. चॉकलेटी कलरचा स्लीवलेस शॉर्ट वन पीस उषाला खूपच छान दिसत होता. तिने ड्रेस घातला आणि आरशासमोर जाऊन स्वतःला बघत होती आणि आरशात बघून एकटीच हसत होती. तेवढ्यात विनायक आला. वाव, एखाद्या मॉडेलला लाजवेल अशी दिसतेस तू. उषाच्या पाठीमागे उभे राहून आरशातल्या प्रतिमेकडे बघत विनायक तिच्याशी बोलत होता. विनायक आल्याबरोबर तिने आपला ड्रेस गुडघ्यांच्या खाली ओढायला चालू केला. अगं एवढी काय लाजत आहेस, नवरा बायको आहे आपण. उषा म्हणाली. पहिल्यांदा असा शॉर्ट ड्रेस घातला आहे त्यामुळे थोडीशी लाज वाटते आहे. लाजायचं काय त्यात, बाकी मुलीसुद्धा घालतातच की असे ड्रेस. हम्म. बोलून उषा आरशासमोरून बाजूला झाली. विनायकने त्याचा ड्रेस चेंज करण्यासाठी घातलेला शर्ट काढू लागला तसे उषा विनायकला म्हणाली, थांबा थांबा मी बाहेर जाते, मग तुम्ही ड्रेस चेंज करा. विनायक जोरजोरात हसू लागला. अगं उषा एवढी का लाजतेस तू, नवरा बायको आहे आपण, लग्न झाले आहे आपले. या सर्व गोष्टी कॉमन आहेत. विनायक उषाला समजावत होता पण उषा लाजून मान खाली घालून बसली होती. विनायकने ड्रेस चेंज केला. विनायकने जेवण रूममध्येच ऑर्डर केले कारण उषाला शॉर्ट ड्रेसची जास्त सवय नव्हती आणि तिला अनकम्फर्टेबल वाटल आणि ती व्यवस्थित जेवण करणार नाही म्हणून जेवणाची ऑर्डर रूममध्येच केली. जेवण येईपर्यंत विनायकने उषाचे खूप छान फोटो काढले. उषाने सुद्धा विनायकचे फोटो काढले, काही सेल्फी घेतल्या आणि जेवणाची वाट बघत काढलेले फोटो बघत बसले. काढलेल्या प्रत्येक फोटोमध्ये उषा खूप छान दिसत होती. विनायकने सांगितल्याप्रमाणे सर्व पोज उषाने दिल्या होत्या. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. बहुतेक जेवण आले असे म्हणत विनायक दरवाजा ओपन करायला गेला. वेटरने जेवण दिले आणि विनायकने दरवाजा बंद केला. दोघांनी जेवण केले. जेवण झाल्यानंतर दोघेजण बाल्कनीत असलेल्या चेअरवर गप्पा मारत बसले.
विनायकला उषाला बघून वेगळीच भावना निर्माण होत होती. पण काही गोष्टींना वेळ द्यावा लागतो. थोड्याफार गप्पा झाल्यानंतर दोघेजण बाहेर चालू असलेला शो पाहून रूममध्ये आले. गादीवर केलेले गुलाबाचे डेकोरेशन अजूनही तसेच होते. दोघेही त्या बेडवर न बसता शेजारी असलेल्या सोफ्यावर बसले होते. विनायकने वेटरला कॉल केला आणि एका छोट्या केकची ऑर्डर दिली. उषा म्हणाली, कोणाचा बर्थडे आहे? केक का ऑर्डर केला आहे? केक फक्त बर्थडेसाठीच असतो का? काही गोड गोष्टींना सुरुवात करण्याआधी गोड केक खाणे गरजेचे आहे. विनायक उषाला डोळा मारत बोलला. विनायकचे बोलणे उषाच्या लगेच लक्षात आले. तीसुद्धा थोडीफार लाजली आणि घाबरलीसुद्धा. तेवढ्यात केक आला. अहो पण केक कशासाठी? उषा सर्व काही समजूनसुद्धा न समजल्यासारखे करत बोलली. हनीमूनची सुरुवात गोड झाली पाहिजे ना? विनायकने हसत हसत केकचा बॉक्स ओपन केला. हार्टच्या आकाराचा रेड वेल्वेट केक पाहून उषा खूपच खुश झाली. आपला नवरा किती हौशी आहे हे तिला कळून चुकले. पण कधी कधी एवढा राग येतो कुठून यांना? उषा विचार करत होती. सजवलेल्या बेडवर विनायक आणि उषा बसले आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेल्या त्या बेडवर दोघांनी केक कट केला. विनायकला कधी एकदा तोंड गोड करेल असे झाले होते. पण ते तोंड गोड केकने करायचे नव्हते तर त्याला वेगळेच काही हवे होते. त्यामुळे त्याची खूप गडबड चालू होती. कट केलेला केक विनायक उषाला भरवणार तेवढ्यात उषा म्हणाली, मी अगोदर तुम्हाला भरवते. उषाने केकचा एक छोटा पीस उचलला आणि विनायकच्या तोंडात घातला. विनायकने तोंडातला केक न खाता तसेच तोंड पुढे घेऊन उषाकडे बघितले आणि डोळ्यांच्या इशाऱ्यानेच उषाला तो केक खाण्यासाठी सांगत होता. त्याच्या तोंडातील थोडा केक त्याने उषाच्या तोंडाजवळ नेला. विनायक खूपच रोमँटिक मूडमध्ये होता. उषाला केक भरवताना तिने डोळे मिटून घेतले. विनायकच्या ओठांचा अलगद स्पर्श तिच्या ओठांना झाला. नात्याची सुरुवात ही आपुलकी, जिव्हाळा आणि आकर्षणाने होत असते. विनायकला उषा खूप आवडू लागली होती. ओठांच्या स्पर्शाने विनायकचे प्रेम दिसत होते. शब्दात सांगण्यापेक्षा स्पर्शातून अधिक चांगले कळत होते. तो काहीतरी वेगळेच करण्याच्या मूडमध्ये होता. उषाच्या अंगावर एक वेगळाच शहारा उमटला होता.
थोडासा केक ओठांमध्ये पकडून उषा बाजूला झाली तसा विनायक भानावर आला. त्यानेही तोंडातला केक संपवत केकचा अजून एक पीस कट करत हाताने उषाला भरवला. दोघांच्या आयुष्यातील हा सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण होता. दोघेही खूप खुश होते. उषा खूप लाजत होती. पण थोडीफार ती विनायकसोबत कम्फर्टेबल झाली होती. विनायक मात्र एकटक तिच्याकडे बघत होता. केक बाजूच्या टेबलवर ठेवत विनायक उषाच्या अगदी जवळ गेला. तिने घातलेल्या स्लीवलेस ड्रेसमुळे तिच्या उघड्या हातांवर बोटे फिरवत विनायक तिच्या सौंदर्यात अजून बुडत होता. थोडीशी जवळीक साधत विनायकचा चेहरा आता उषाच्या मानेवरून फिरायला लागला तशी उषाच्या अंगातून एक वेगळीच ऊर्जा सळसळली. मानेवरून, पाठीवरून फिरणारा ओठांचा स्पर्श काही वेगळ्याच फिलिंग देत होता. हळूहळू विनायकचे दोन्ही हात उषाच्या पोटाभोवती आले. तिने हात बाजूला केले आणि बेडच्या एका कोपऱ्याला जाऊन बसली. विनायकची नजर तिला वरून खाली न्याहाळत होती. शांत बसलेल्या उषाला बघून विनायकने विचारले, नाराज आहे का तू माझ्यावर? उषाने हसत हसत मानेने नकार दिला. तसा विनायक चटकन पुढे झाला. तशी उषा बेडवरून उठली आणि विनायकला हेलकावे देऊ लागली. तिच्या मागे पळत विनायकने तिला समोरून मिठी मारली. तिचेही दोन्ही हात विनायकच्या कमरेभोवती बांधले गेले. विनायकने मान खाली घेतली आणि अलगद तिच्या ओठांना स्पर्श केला. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली. दोघेही एकमेकांना खूप बिलगले होते. दोघांचेही श्वास जोरजोरात चाललेले होते. उषाही विनायकला प्रतिसाद देत होती. त्यामुळे तो उषाला अजून जास्त जवळ ओढत होता. दोघेही किस करायला लागले आणि किस करता करता उषाला उचलून विनायकने बेडवर झोपवले तसे उषाने विनायकला मागे ढकलले आणि काहीतरी गुन्हा केल्यासारखे विनायककडे पाहायला लागली. उषा रिलॅक्स, आपली ही लग्नानंतरची पहिलीच हनीमूनची रात्र आहे. जगावेगळे काही करत नाहीये आपण. एवढी का घाबरते तू?
तुला जर जास्त अनकम्फर्टेबल वाटत असेल तर मी तुला स्पर्शदेखील करत नाही. आणि आपलं अरेंज मॅरेज आहे. त्यामुळे आपण दोघेही एकमेकांना नवीनच आहोत. तुला जर काही जबरदस्ती वाटत असेल किंवा तू जर आता हे सर्व करण्यासाठी तयार नाहीस तर आपण थोडा वेळ घेऊ. विनायकने स्पष्ट भाषेत उषाला समजवले. असं काही नाही. पटकन म्हणाली. कारण आत्ता कुठे नात्याची चांगली सुरुवात होती आणि अशा गोष्टींना विनायकला नकार देऊन तिला नात्यांमध्ये दुरावा नको होता. आणि विनायकला जास्त राग द्यायचा नव्हता. उषासाठी सर्व काही नवीन असल्यामुळे तिला हे काहीतरी वेगळे वाटत होते. सॉरी उषा, तुझी परवानगी असल्याशिवाय मी काहीही करणार नाही. तू निवांत झोप. खूप वेळ झाला आहे. असे म्हणत दोघेही झोपून गेले. विनायकने उषाच्या अंगावर हात टाकला आणि तिला मिठी मारत झोपून गेला. दिवसभराच्या प्रवासामुळे दोघेही खूप कंटाळले होते. पडल्या पडल्या दोघांची झोप लागली.